नमस्कार मित्रांनो, मी तुमचा संकेत गावकर आणि तुमचा मालदोनी YouTube पहिला स्वागत करतोय. तर आज रविवार असल्या कारणामुळे आमच्या कनेडीचो बाजार असा आठवडी बाजार. तर आता आम्ही जातो आठवडी बाजारात, तर चला जाऊया. तर मित्रांनो, आम्ही आता पोचलो पामतेल्यातनं बाहेर पडला आणि ह्यो अकडे रोड गेलो तो kankavli जाता आणि अकडे ह्यो रोड गेलो गेलो तो कनेडीक जाता. तर आता आम्ही तुमका भेटताव मार्केटमध्ये जाऊन, चला जाऊया. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो मार्केटमध्ये. तर तुमका मी सगळं दाखवते मार्केट आमचा कसा आता. तर बघूया आता जाऊन पुढे काय होतं आता. चला जाऊया, मार्केटमध्ये पोचला आता. हे काहीतरी गाडी पार्क करतोय मी पहिली. काय करू रे गाडी पार्क? हो, थंय मग बँक अरे बँकेचे हे असतले. मागणा गाडी येता काय? नाही ना, हय टाकतोय गाडी. हय जागा आहे बघ, हय टाकतोय गाडी पार्क करतोय. चल मित्रांनो, आता आम्ही बाजारात पोचलेला असाव. हे बघ, काय दोडकी बिडकी होत, तांबाटे बिंबाटे. काय हो, तांबाटे कसे किलो झाले होत?
ऐंशी रुपये.
ऐंशी. ही घरची आहेत काय दोडकी?
नाही हो, कोल्हापूर.
कोल्हापूर. चला जातो. ऐंशी रुपये किलो झाले तांबाटे. हिन्या काय तर बघ, लग्न केलंस तर. हे बघ काय मासे होत. हे बघा. ते ह्या काय गे वाघोळ,
ही मोरी.
हे मोरे कापून ठेवलेले असत. हे बांगडे कापून ठेवलेले आहेत सगळे. गावची मच्छी बघा.
ये बाबू.
हे बघ कसे धा धारे मारून ठेवले आणि ते कापा मारून ठेवलेले होत.
बरे होत पण ते बारीक.
कसलो ह्यो? तांबोशी ना की
पाच
तांबोशी.
कितीचे दिले ते?
शंभर दोनशेचे घालतोय आज बाबू.
घालते रे.
काय झालं?
शंभरचे घाल. कोण नाही घरी?
होय, youtube वर.
खराब झाले.
होय होय.
घाल बाबा.
गे ह्या काय हा?
घाल त्याच्यात.
ही सुरमई ये वहिनी पुढे ये.
सुरमई आहे बघा, सुरमई कशी सुकी हा.
हा, ये.
घातलंच नाही.
गोलमोल आणलेलो आहे मी बघा. चला जाऊया पुढे आता. बघतोय पुढे काय काय आता दाखवतोय व्हिडिओ. हय पण सुकी मच्छी आपण बारकी आहे जरा. हे गोड्या पाण्याची मच्छी वाटता. कसले गे मासे?
हे सुळे होत, हे तांबूश होत, हे टोपी होत, हे बांगडे.
हे सुळे, तांबोशी आणि हे बांगडे बारके. हा चला बरे होत. चल नको नको, चल लावूया. गे कसले मासे गे हे? हा शेंगाळे. हे बघा मित्रांनो, शेंगाळे असत. सगळे सुकटा बांधून बांधून ठेवलेले आहेत मुंबईत, मुंबईकरांका. बोंबील बिंबील असत. मांदेली आहे बघा गोड्या पाण्यात.
हे बघा हे खुबे मुळे बघा, आम्ही काढून गेला होते मुळे.
नाही नाही, पन्नास रुपये तसरे आहेत त्यामुळे नाही.
कसे होते मुळे? हा तसरे कसे आहे ते?
होय, पन्नास रुपये वाटा.
पन्नास रुपये वाटो मित्रांनो. बघा एका काढूची पण खूप मेहनत असता. तर जाऊया पुढे. चल रे. हे बघा गोलमो मित्रांनो. ए भावाशी गोलमो कसो रे? गोलमो कसो? पन्नासशे दोन. हे हे मित्रांनो पन्नासशे दोन होत सांगता मित्र. चल पुढे जाऊया आता आपण, बघूया काय अजून काय नवीन काय दिसता काय बघूया. बाजार असं चांगलं भरलो नाही. ही आजी आजी बसली आहे, भाजी बिजी घेऊन बसले सगळे. इने मेला बोल काहीतरी, काय हो बोल. मित्रांनो बाजार बघू शकतास, टमाटे टमाटे लय महाग झालेले दिसतात, ऐंशी रुपये किलो. तर जाऊया पुढे. ह्या काय आणलं ना, थांब ह्या काय तर बघूया. घे कसली मच्छी आहे ही?
लगा सांगते
शंकटे सुकवलेले कसे ते?
दोनशे तीन चार करून देतो.
दोनशे तीन, पण ती चार करून देतली. तुमका येऊ घेवची आहे तर येवा कनेडीचे मार्केट. चल जाऊया पुढे आता.
अरे आम्हाला मग दोन भेटले पहिले, नंतर नाही ते देणार म्हणून सांगितलं.
काय भूक लागली का रे तुका? नंतर नंतर म्हणता. चला जाऊया पुढे आता. मित्रांनो हे फणस दिसतात. अहो फणस कसे?
मला होय तुमचा
नाही सांगा ना कसे आहेत ते?
शंभर रुपये लावलेलं, पण जे होय तर कमी करून देतोय.
शंभर रुपये एक हा फणस.
घ्या, कमी करून द्या होय तर.
नाही व्हिडिओ काढतोय हो जरा. चला फणस शंभर रुपये सांगतात. आमच्या झाडा शंभर फणस फुकट देतो आम्ही. आणि हय आम्ही फणस घेतला आता यांच्याकडे. वडापावले वडापावले भारी. चला जाऊया पुढे. काही थंडा बिंडा लावलेली होत. डिलिव्हरी वाला बॉय. अरे हे डिलिव्हरी बॉय गावात पण फिराक लागले. भारी मरे, भारी मरे, सुधारला मेरा गाव. मित्रांनो हय एक हॉटेल आहे चांगली. बघा असं उतारा मस्तपैकी खाली जाव. उतारा दुकानात लावलेली होती. ह्या ही ही पडवळी केवढी लांब ती बघा मित्रांनो. ही बघा कसली पडवळी लांब ती बघा. कशी हो पडवळी?
पाव किलो तीस, अर्धा किलो पन्नास.
पाव किलो वीस, अर्धा किलो, पाव किलो तीस, अर्धा किलो पन्नास रुपये होत. केवढी लांब ती बघा. चला जाऊया पुढे. मिरची बिरची ठेवलेली आहे भोपळी. बघतोय पुढे काय नवीन काय दिसता तर. तुमका तर माहितीच असताला काय काय असता, पण नवीन काय दिसता काय बघूया आता. मित्रांनो खाली लाव, पण खाली काय दाखवण्यासारखं चांगला काय नाही होता. सगळे भाजी तर रोजचाच होता सगळा, म्हणून काय मी घेऊक नाही व्हिडिओ. हे टमाटे घेता आकडे.
चांगले अजून काय दाखवण्यासारखे नाही. kankavli क जाऊ पाहिजे, kankavli चे व्हिडिओ एक काढू पाहिजे. थंय आज चांगले चांगले येतात, कोंबे बिंबे घेऊन येतात म्हातारे लोक, बसतात थंय घेऊन. तर बघूया आता पुढे काय दिसतं काय. एकदा खाली एक राऊंड मारतोय, नंतर जातोय घरात थोड्या वेळा. खातय बितय इना काय देतोय, जाडो करतोय. सुकलो कसो बघा इनो, सुकलो इनो त्याका जाडो जाडो करतोय का वडापाव बिडापाव देऊन. तर जाते मी खाली, तुमका खाली भेटतोय जाऊन. चला मित्रांनो, तिकडे पुढे ना गर्दी दिसता, काय हाता बघतोय जाऊन, तुमका दाखवतोय काय हाता. अरे बकऱ्याचा मटण आहे मेल्या, जाऊ नको, जायचं जाऊया. बकऱ्याच्या मटण आता, बकऱ्याच्या मटणाक झुडली असत सगळी. कसली काय भाजी ही?
भाजी नाही ढाकावरती वांग्याची.
ढाका होत वांग्याची, माका वाटलं भाजी या.
भाजी बघा.
हा नवीन खायची हा काय नाव?
चवळीची आहे.
ती चवळीची भाजी थंय असा आणि पालेभाजी माहित आहे सगळ्यांका. चला व्हिडिओ टाकूची या, चला जाऊया. भाजी आहे ही कसली ती?
पाण्याची पावशी पावशी लावायची लावायची.
ही पाल्या पावशीची भाजी आहे ही बघा, पावशीची भाजी. हा तर मित्रांनो आता आम्ही घरात जाऊ निघालेला असाव. न्यूटन मारला आमच्या गाडीने. तो ठोकू काय, ठोकू ठोकू काय? <laughs> तर मित्रांनो आता आम्ही निघाला असाव घरात जाऊ. आमचं फेमस वडापावला दाखव रे इना, फेमस वडापावला दाखव आमचो. हे आमचे फेमस वडापाववाले असत. वडापाव नको खाऊया, चल पुढे जाऊया. मित्रांनो आता आम्ही आमची पेट पूजा करू. हॉटेलमध्ये जाता दाखवता काय काय मागवता आता आम्ही. हे बघा हॉटेलमध्ये, ह्या हॉटेलला भूक लागली आज जाम, खाताव काहीतरी. चला मागवतो आहे काहीतरी. काय खातलं इन्या?
काय पण.
बघ काय व्हाय आता,
मी काय पण कटोडो.
काय होया? कटवडो. हो कटवडो देवा, दोन देवा. मित्रांनो आता आम्ही कटवडो मागितला, बघूया कसं लागता तो. मी काल गौरवने मी इल्ला तेव्हा ह्या खाल्लं, उसळपाव खाल्लं, भारी टेस्ट होती. आता कटवडो मागवलंय, बघूया कसं लागतं तो, तुमका सांगते कसं लागतं. चला तर मित्रांनो आता हे कटवडो इलेलो असा, मी कटवडो मागवला दोघांनी. बघा दोघांचंही कटवडो घे रे इनल्या, चालू कर रेमटव. अजून आहे तर अजून खा. आजचा दिवस तुका ऑफर हा, का व्हाय खा. चला मित्रांनो तुमका आम्ही खाऊन भेटताव. तर मित्रांनो आता आम्ही बाजार करून इलाव shivdav घराकडे आमच्या. तर तुमका जर व्हिडिओ आवडली असत तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा व्हिडिओ. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओत. चला बाय.